बार्शी तालुक्यातील मालेगाव आर येथे भिशीच्या पैशाच्या देवाणघेवाणीवरून एका वयोवृद्धाचा काठीने व लोखंडी रॉडने जबर मारहाण करून भर दिवसा खून केल्याची घटना बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास बार्शी तालुक्यातील मालेगाव आर येथे घडली. या प्रकरणी वैराग पोलिसांनी एका अल्पवयीन मुलासह अन्य दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये सुरेश घोडके वय साठ वर्ष हे मयत झाले असून संशयित आरोपी समाधान घोडके व एका महिलेसह एका अल्पवयीन मुलास वैराग पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत वैराग पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, दादासाहेब सुरेश घोडके, राहणार मालेगाव आर, तालुका बार्शी, हा वडील सुरेश घोडके यांच्यासोबत बुधवारी सकाळी शेतामध्ये जाऊन परत आला होता. त्यानंतर साडेनऊ वाजण्याच्या सुमारास गावातील लोकांनी दादासाहेब यास सांगितले की समाधान घोडके व इतर दोघेजण तुझ्या वडिलांना मारहाण करत आहेत. त्यामुळे तात्काळ दादासाहेब वडील सुरेश घोडके यांना मारहाण होत असलेल्या ठिकाणी पोचला. त्यावेळी संशयित आरोपी समाधान घोडके व इतर दोघे काठीने त्यांना मारहाण करत होते. त्यावेळी दादासाहेब यांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांना देखील मारहाण करण्यात आली. मारहाण थांबत नसल्यामुळे त्यांनी शंभर नंबर डायल करून पोलीस गाडीला बोलावले. दरम्यान या मारहाणीमध्ये सुरेश घोडके गंभीररित्या जखमी होऊन जमिनीवर पडले होते. त्यांना धाराशिव येथे सरकारी दवाखान्यात उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी त्यांना मयत झाल्याचे सांगितले. या दरम्यान संशयित आरोपीने देखील एकशे बारा नंबरवर फोन करून माझ्या आईची छेडछाड केल्याची पोलिसांना सांगितल्याचे समजते. या घटनेनंतर वैराग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन संशयित आरोपीला ताब्यात घेतले असून उद्या गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी बार्शी सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी सांगितले. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे हे करत आहेत. या घटनेनंतर बार्शीचे उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांनी वैराग पोलीस ठाण्याला भेट देऊन घटनेची सविस्तर माहिती घेतली.